नारायण कुचे मुर्दाबाद.
त्याची बहीण इथं बिलकुल नाही आली पाहिजे. इथं संजयनगर मध्ये तिला कोणीही नगरसेवक मानणार नाही. याच्यानंतर इथं आली नाही तर लपून बसला भाड खाऊ. आता ये ना समोर आमचा सामना कर ना, तुला कधीच आम्ही मान्य करणार नाही तू नगरसेवक आहे म्हणून. आम्ही कधीच आणि बुनबिडाचे आरोप आम्ही नाही करत. तू बुनबिडाचा उगाच उगाच उभा राहिला भाड खाऊच्या.
बाहेर आला ना तर आम्ही त्याला असं मारणार तर त्यांनी फक्त बाहेर निघा त्या भाड्याने. असं एवढा आमचा जीव रडकुंडी गेला आता. त्यांनी फक्त बाहेर या त्यांनी भाड्याने.
फाशी दो, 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 फाशी दो.
हो तिकडे घ्या 2 मिनिटं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण भविष्यामध्ये जर अशा काही गोष्टी घडल्या तर आपण खऱ्या लोकांना फाशीला घाबरणार नाहीये, कारण की बाबासाहेबांनी आपल्याला संघर्ष शिकवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. नारायण कुचेला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
जी श्रीकांत मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सेवालाल महाराज की जय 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 भीम. अरे जय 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 भीम.
की आमचे उमेदवार चारी फायनल निवडून आलते, नारायण कुच्या मध्ये शिरला, त्यानं काय घोळ केला हे काही आम्हाला समजलं नाही. पण आमचे चारही उमेदवार आले होते इथं निवडून, यानं काय घोळ केला आम्हाला न्याय पाहिजे.
जानेवारी 2026 रोजी आज आम्ही या प्रभाग क्रमांक 24 संजय नगरमधून हे एल्गार या ठिकाणी पुकारलेला आहे की या देशामध्ये ज्या EVMच्या माध्यमातून सातत्यानं इथं मतचोरी होते आहे, EVMच्या माध्यमातून जिंकलेला उमेदवार सातत्यानं हरवला जातो आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की ही मागणी आमची आहे की EVM हे कॅन्सल झालं पाहिजे, की EVM हे रद्द झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अरे नारायण कुचेचं करायचं काय?
काय सांगाल?
कुचे बोलतो ना की बिगर बुडाचा आरोप आहे, हा बिगर बुडाचा आरोप नाही. आणि आज हा जो आहे हा जनतेचा रोष आहे. इथून पुढे बॅलेट पेपरवरच त्यांनी निवडणूक घ्यावा, ही एक म्हणजे कळकळीची विनंती आहे जनतेची. जसा आम्हाला मत देण्याचा अधिकार आहे, तसं सरकारला विचारण्याचा सुद्धा अधिकार आम्हाला एका मताचा आम्ही घेणार आणि इथून पुढे जो काय अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिलाय आम्ही तो बजावणार. हे एवढा नारायण कुचेने लक्षात ठेवा, त्यांनी त्याच्या खुर्चीचा गैरवापर हा करू नये. त्यांनी आमदार पद जो भुसवतोय तर त्या
काय सांगायचं ताई?
काय रे बाबा, काय लावले तू नाटक? बिनबुडाचे आरोप, बिनबुडाचे आरोप. तुला लाज वाटते का? लपून छपून असे कावराला आमच्यावर वार करतो. 16 तारखेला आमच्यावर लाठीचार्ज केला तेव्हा कुठं गेला? पोलीसवाल्याला फोन करून अत्याचार करायला लावला. कारण लपून बसून अंबडला लपून बसला भाड खाऊ. आता ये ना समोर आमचा सामना कर ना. तुला कधीच आम्ही मान्य करणार नाही तू नगरसेवक आहे म्हणून. आम्ही कधीच आणि बुनबुडाचे आरोप आम्ही नाही करत. तू बुनबुडाचा उगाच उगाच उभा राहिला भाड खाऊच्या.
आमचे नगरसेवक सतीश भाऊच आलेत निवडून, आम्हाला सतीश भाऊच पाहिजे, दुसरं कोणीच नाही पाहिजे आम्हाला नगरसेवक. आणि आम्ही इथं येऊन पण नाही देणार सतीश भाऊ शिवाय कोणाला दुसऱ्यांना.
आज आम्ही नारायण कुच्याच्या प्रतिकृतीचा दहन करणार आहेत. हे आमच्या जनतेचा रोष आहे आणि आम्ही त्याचा दहन करणार आहे. नारायण कुचे मुर्दाबाद.
त्याची बहीण इथं बिलकुल नाही आली पाहिजे. इथं संजयनगर मध्ये तिला कोणीही नगरसेवक मानणार नाही. याच्यानंतर इथं आली नाही पाहिजे संजयनगर.
त्या भाड्याला ना तर बाहेर आला ना तर आम्ही त्याला असं मारणार तर त्यांनी फक्त बाहेर निघावं त्या भाड्याने. असं एवढा आमचा जीव रडकुंडी गेला आता. त्यांनी फक्त बाहेर यावं त्यांनी भाड्याने.
भेटला पाहिजे, चांगली चौकशी झाली पाहिजे, मीडियावाल्यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला आमचा नगरसेवक 10 वर्षापासून मिळाला नव्हता, आम्हाला आमचा नगरसेवक मिळाला पाहिजे.
आमच्या भाऊला आम्ही न्याय मिळवण्यासाठी प्रत्येक घडीला उभा राहू.